सवड. 5:30चा अलार्म वाजला तसा सावीने झोपेत चाचपडतच फोन घेतला आणि अलार्म बंद केला. ती परत झोपली. तिला जाग आली तेव्हा घड्याळात बघितले तर 6 वाजले होते आणि ती खाडकन उठली. आपले आटोपून तिने रवीला आवाज दिला आणि तिला एकदम आठवले की आज शारदाताई पोळ्यांना येणार नाहीत, त्यामुळे तिने पटकन कणिक भिजवली. गॅसवर एकीकडे चहा ठेवून दुसरीकडे भाजी फोडणीला घातली. मुलांना उठवून आंघोळीला पाठविले. मग नाश्त्यासाठी ब्रेड सँडविच बनविले. ती व मुले शाळेसाठी पटापट तयार झाली. एकदाची सकाळची कामाची गडबड आटोपली. सगळे आपापले डबे घेऊन शाळा, ऑफिसला बाहेर पडले. दुपारी सावी आणि मुले शाळेतून घरी आली. आल्यावर जरा वेळ आराम केल्यावर सावीने मुलांना होमवर्कला बसविले आणि स्वतःही आपली शाळेची उरलीसुरली कामे तिने पूर्ण केली. संध्याकाळी नीलला बॅडमिंटन तर सियाला ड्रॉइंग क्लासला सोडून आली. परत रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागली. तिचे हे रुटीन बघता सावीला दिवसाचे 24 तासही अपुरे वाटे. दिवस कसा उगवे आणि कसा सरे याचा तिला पत्ताच लागत नसे. रवीला ऑफिसच्या कामानिमित्त काही दिवसांसाठी बाहेरगावी जायचे होते म्हणून सावीने आईला तिच्याकडे राहायला बोलावले होते. नाहीतरी एरवी मुंबईहून पुण्याला माहेरी जायला देखील या बिझी रुटीनमधून तिचे जमत नव्हते. आजी राहायला येणार म्हणून मुले फार आनंदली. सावीला पण आई आली की फार हायसे वाटे. मुले मग तिला अजिबात त्रास न देता आजीजवळच असत. आजीकडे गोष्टींचा भरपूर खजिना असल्याने मुले ती ऐकण्यात रमत, शिवाय आजी त्यांना तिच्या लहानपणीचे खेळ शिकवी. आजी आणि नातवांचे मस्त गुळपीठ जमे. रविवारी आजी आली तेव्हा आजीने नेहमीप्रमाणे नातवांसाठी तिने खास स्वतः बनवलेला भरपूर खाऊ आणला होता. ते बघून मुले एकदम खुश झाली. खाऊ बरोबर मग त्यांच्या गप्पांचा फड रंगला. शाळेच्या गमती जमती आजीला किती सांगू आणि किती नाही असे मुलांना झाले होते. आज रविवार असल्याने दुपारची जेवणे आटोपल्यावर मुलांनी सगळे मिळून पत्ते खेळण्याचा बेत आखला होता. आई आणि आजीला किचनमधून मोकळे झाल्याचे बघताच मुलांनी पत्त्यांचा डाव लावला आणि त्यांना खेळायला बोलावले. तशी सावी वैतागलीच आणि म्हणाली, अरे आता जेमतेम कामे आटोपली आहेत, जरा निवांतपणे बसू द्या मला. आणि सावी बेडरूममध्ये आराम करायला गेली. मुले ते बघून हिरमुसली आणि आजीला म्हणाली, आईचे हे नेहमीचेच, तिला कधी वेळच नसतो आमच्याशी खेळायला. त्यांचा तो मूड बघून आजी मुलांना म्हणाली, अरे आई आत्ता थकली आहे ना, तिला आराम करू देत. आपण खेळूया मस्तपैकी. चला लावा रे 5-3-2चा डाव. ते ऐकून मुलांची कळी एकदम खुलली आणि तिघेही खेळण्यात मस्त रमले. रविवारच्या एकच दिवशी सावीला असा निवांतपणा मिळत असे. सावीने दुपारी उठल्यावर जरा वर्तमानपत्र चाळले आणि मग आपल्या फोनमध्ये ती रमली. तेवढ्यात आई आत आली. तशी सावी म्हणाली, झाले का ग तुमचे खेळणे? अग मुलं घरी असली की दिवसभर त्यांची अशी दंगा मस्ती चालते. तू जरा पड आता. अजिबात आराम करू दिला नसेल ना त्यांनी तुला? दमली असशील. आई म्हणाली, अगं उलट मला फ्रेश वाटतंय बघ मुलांबरोबर खेळून. मी माझे बालपण परत अनुभवते ग त्यांच्यासोबत. मुले म्हणजे आनंदाचा झराच असतात. आनंद ओसंडून वाहत असतो त्यांच्यातून आणि तो आनंद ते दुसऱ्यांनाही देतात, फक्त आपल्याला तो घेता यायला हवा. दुपारी तू खेळली नाहीस तर किती हिरमुसली होती दोघे. जरा त्यांच्या कलाने पण घेत जा ग. तशी सावी म्हणाली, हो ग आई, बरोबर आहे तुझे, पण मला सवडच मिळत नाही ग माझ्या या कामाच्या व्यापातून. एकच दिवस मिळतो सुट्टीचा, त्यात आठवड्याभरातली कामे करायची असतात. कुठे ग वेळ असतो मुलांशी खेळत बसायला. आणि रवी सकाळी 8ला निघाला की रात्री 8 होतात त्याला घरी यायला.
पण सुट्टीच्या दिवशी बाबा खेळतो की त्यांच्यासोबत. आता सध्या बाबा नाहीत तर त्यांना आजी मिळाली, त्यामुळे जाम खुश आहे स्वारी. ते बरोबर ग, पण तू देखील बाबा इतकीच हवी असतेस ना त्यांना. त्यामुळे मुलांना असे रागावण्यापेक्षा समजावून सांग ना की तुम्ही मला कामात मदत केली ना तर माझी कामे लवकर होतील आणि मग मला पण वेळ मिळेल तुमच्याशी खेळायला. बघ ती कशी पटकन ऐकतील. त्यांना घरातल्या लहान सहान कामात मदतीला घेत जा. त्यातून त्यांना पण हळूहळू आपल्या जबाबदारीची थोडी जाण होईल. हसत खेळत हे सगळे आपोआप साध्य होईल. आईचे म्हणणे सावीला पटत होते. आणि हे बघ सावी, तुझ्याकडे वेळ नाही असे नेहमी म्हणतेस तू, तर देवाने आपल्या सगळ्यांना दिवसाचे 24 तास दिले आहेत ना वापरायला. त्याचा योग्य तो विनियोग कसा करायचा हे ज्याचे त्याने ठरवायचे असते. या 24 तासामधून जर आपण ठरवले तर नक्कीच वेळ काढू शकतो ना आपल्या माणसांसाठी, त्यांच्या आणि आपल्या सुखासाठी. कबूल आहे की तुझी नोकरी, घरची कामे, मुलांचा अभ्यास, क्लासेस यात बिझी असतेस तू, पण मुलांबरोबर निवांत, मनमोकळा असा वेळ कितीसा घालवतेस? हाच सुवर्णमध्य साधता यायला हवा ग संसारात. मग बघ त्यातून कसा निर्भेळ आनंद मिळेल. मुले आता लहान आहेत. हे दिवस कसे पटकन सरतील तुलाही कळणार नाही. आपल्या मुलांबरोबर लहान होऊन त्यांच्याबरोबरचे हे सुंदर क्षण टिपता यायला हवेत. आत्ताचे हे दिवस परत मिळणार नाहीत. मुले मोठे झाल्यावर ते आपापल्या व्यापात बिझी झाले की खूप पोकळी जाणवते आणि तेव्हा लहानपणी त्यांच्याबरोबर घालवलेले हेच क्षण गोड आठवणी बनून आपली सोबत करतात. त्यांना असे गमावून कसे बर चालेल? सावीला आईचा शब्द नि शब्द पटला होता. खरंच मी माझ्या व्यापात एवढे गुंतले की मुलांचे शिक्षण, क्लासेस म्हणजेच मी त्यांच्यासाठी सर्व काही करते असे वाटत होते. पण आत्ता तिला तिची चूक कळली होती. आज रात्रीची जेवण तिने जरा लवकर आटोपली आणि मुलांना हातात आईस्क्रीम देत ऑर्डर दिली, चला लावा रे बदाम सत्तीचा डाव, सगळे मिळून मस्त पत्ते खेळूयात. मुले आश्चर्याने एकमेकांकडे आणि मग आजीकडे पाहतच राहिली आणि आजीने हळूच डोळे मिचकावले. प्रताधिकार प्रांजली लेले.